अंबादास दानवे आणि इम्तियाज जलील यांची भेट, राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. राज्याचे नुकतेच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेले असून संसदेमध्ये अद्याप अधिवेशन सुरू आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये अर्थात राज्यसभा आणि लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड सुधारित विधेयक पारित करण्यात आलं आहे. यामध्ये ठाकरे गटाने विधेयकाच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून हे विधेयक आणलं असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एम आय एमचे नेते इम्तियाज जलील यांची भेट घेतली. यावरून आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एम आय एमचे नेते इम्तियाज जलील यांची भेट झाल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आले आणि यानंतर दोन्ही नेत्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला असून त्यांच्या भेटीमागे कोणतंही राजकारण नसल्याचं स्पष्ट झालं. ही भेट ईदसाठी असून यामध्ये कोणताही राजकीय विषय नसल्याचं मत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केलं आहे.
त्यांना भेटलं तर आपला राजकीय नुकसान होईल, टार्गेट होईल.
आहे ना, त्यांची पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे, आमची पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे, पण याचा अर्थ हे होत नाही ना की आम्ही शत्रू आहे करके. ते त्यांचं पॉलिटिकल लाईन जे आहे ते आपलं फॉलो करता, आम्ही पॉलिटिकल लाईन ते फॉलो करत आहे. ते त्यांच्या हिंदुत्ववादीचं ते लाईन फॉलो करत असेल तर याचा अर्थ हे आहे का की मी त्यांचा शत्रू झालेला आहे? त्यांचं पॉलिटिकल हे आहे, आमचं पॉलिटिकल एक व्ह्यू आहे, त्याप्रमाणे आम्ही. आता मी लोकसभामध्ये राहिलेला आहे, लोकसभामध्ये एकमेकांवर इतकं गंभीर आरोप करायचं, असे स्लोगन्स करायचं आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा सेंट्रल हॉलमध्ये बसायचे तर सगळे खासदार एकमेकांसोबत चहा घ्यायचं, पण बाहेर असं वातावरण तयार करण्यात येतं. म्हणजे माझी तर प्रामाणिक इच्छा हे आहे की सर्व राजनैतिक पक्षांचे जे मोठे मोठे नेते आहे, आपल्याला शहराला चांगला एक इमेज द्यायचं असेल तर ते आपण, तुम्ही मला बोलवा किंवा माझ्या घरी या, आणि याच्यातून काय आहे की एक चांगला मेसेज जातो की आपण सगळं सोबत आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचं लाईन घ्या, आम्ही आमचं लाईन घेतो, पण त्याच्यामध्ये हे कधीही होणार नाही की आम्ही राजनैतिक शत्रू झालेले आहे. विचार वेगळे असतील, असायला पाहिजे, लोकशाही आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना हे अधिकार आहे.
जीवनात त्यावेळेस चळवळीत असतो त्यावेळेस पासूनचे आमचे एकमेकाशी चांगले संबंध आहेत. आणि म्हणून मी काय आज आलो यांच्या घरी, हे तुम्ही मीडिया आला म्हणून तुम्हाला असं वाटत असेल आज आलं, पण मला असं वाटतं मी मागच्या वीस ते पंचवीस वर्षांनी रेग्युलर त्यांच्या घरी ईदला येत असतो. आधी ते तिकडे राहत होते, ते पुण्याहून यायचे, एन डी टी ओचे रिपोर्टर असताना ईदला नक्की यायचे, भेटायचो. त्याला काय त्यांचे त्यांचे भाऊ आहे, ते सगळे डे टू डे आमच्या कनेक्टमध्ये आम्ही असणारे होतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशा शुभेच्छाला द्यायला येणं आणि त्याच्यात राजकीय काही भाग असायचं काही कारण नाही. राजकीय आम्हाला चर्चेची पण काही गरज नाही, त्यांनी त्यांचं काम करावं, मी माझं काम करायचं. परंतु मला असं वाटतं एक शहरातले आम्ही नागरिक, एक मित्र, जवळचे सगळे सातत्याने एकमेकाला भेटणारे, म्हणून अशा सणात ते दिवाळीला माझ्या घरी येऊन गेलेले येतात, ते माझ्या घरी दिवाळीला येत असतात.
पण दा.
असं काही ते आले नाही किंवा मीच आलो अशातला काही भाग नाही. त्यामुळे मला असं वाटतं संबंध असे ठेवणं आताच्या निकोप राजकारणाच्या दृष्टीनं मला योग्य वाटतात. बाकी लोकांना काय अर्थ घ्यायचा तो घेऊ द्या, पण मला त्याच्यात कोणतंही वावगं वाटत नाही.
पण ही तुमची भेट जी आहे ती निव्वळ राजकीय नेत्याची, दोन टोकाच्या राजकीय नेत्यांची भेट नाही, तर सध्या देशामध्ये सगळीकडे हिंदू मुस्लिम कबर तलाक किंवा वक्फ बोर्ड ह्याच्यामुळं जा दोन धर्माचे सुद्धा संबंध ताणले गेलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती सुद्धा तुमची भेट महत्वाची आहे.
मला असं वाटतं हे सगळं राजकारणासाठी, राजकीय हितासाठी केलं जातं. आता आपण सांगतो, माणूस चंद्रावर पोहोचलेला आहे, अवकाशात असलेली ती आपले सुनीता विल्यम्स खाली आलेली, या युगात आपण वावरतो.
सुनीता चावला.
ए आयचं युग आहे आता. आणि आता आपण काय घेऊन बसलो हिंदू आणि मुस्लिम. आता तर खऱ्या अर्थानं सगळ्यांना मिळून पुढे जायचंय. आपल्या या शहराला, या संभाजीनगरला पुढे न्यायचं, या महाराष्ट्राला पुढे न्यायचं, देशाला पुढे न्यायचं. हा मनात ही भावना असली पाहिजे. तू हिंदू, तू मुसलमान, मी हिंदू, मी मुस्लिम, या भावनेला मला असं वाटत नाही. ठीक आहे, जो कोणी अशा पद्धतीनं देशविघातक असेल तो हिंदू असेल नाही तर मुसलमान असेल, त्याला विरोध झालाच पाहिजे. पण कोणाला धर्म म्हणून, जात म्हणून विरोध करणं मला असं वाटतं मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे, आमच्या विचारात बसत नाही.
दादा पण.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.